aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक विशेष पूजा बघणार आहोत. आपण आज देवांचा देव महादेव, त्रिदेव शिवशंकर भगवान भोलेनाथ यांच्या पूजनाचा एक पवित्र असा दिवस, तो म्हणजे माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशी, म्हणजेच या दिवसाला महाशिवरात्री म्हणतात. या दिवशी या शिवशंकराची पूजा केली जाते. सहज सोप्या पद्धतीने ती पूजा कशी करायची आहे व घरच्या घरी कशी करायची आहे ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे. या दिवशी आपण शिवमंदिरात जातो, पण शिवमंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते आणि हीच जर पूजा प्रचंड गर्दी असल्यामुळे आपण ही पूजा केल्याचं आपल्याला समाधान लाभत नाही. आणि ही जर पूजा आपण घरच्या घरी कशी करावी हे मी आज माझ्या चाहत्यांना दाखवणार आहे. चार मार्च दोन हजार एकोणीस माघ कृष्ण चतुर्दशी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नानादी होऊन स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. नंतर आपल्या देवघरात पूजा करायची आहे. शिवपूजेसाठी जागा निवडून ती स्वच्छ पुसून घ्या. आपलं तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला होईल ते पहा. नंतर आपण स्वतः आसनावर बसा. आपल्या कपाळाला चंदनाचा टिळा लावा आणि मग शिवपूजेसाठी लागणारे साहित्य घ्या, ते मी तुम्हाला आता दाखवते आहे. अशी प्रतिमा शिवशंकराची किंवा शिवशंकर पार्वती यांचीही प्रतिमा चालेल. माझ्याकडे शिवशंकराची ती मी घेतली, नसली तरीही चालेल. जर तुम्हाला पूजा करायची असेल तर नुसतं शिवशंकर पार्वती प्रतिमाही चालेल. शिवलिंग घ्या, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही माती घेऊन या विकत किंवा झाडाखालची माती घ्या आणि त्याचं शिवलिंग बनवा. जर तुमच्याकडे हे नाग नसेल आणि नुसतं शिवलिंग असेल तरीही चालेल. फळं घेतलेली आहेत मी, फुलं घेतलेली आहेत. फुलांमध्ये रुईची फुलं घेतलेली आहेत जी शंकराला आवडतात. नंतर लाल फूल जास्वंदीचं घेतलेलं आहे, सुपारी घेतलेली आहे. हे पंचामृत मी बनवून घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, बेल, दुर्वा, अगरबत्ती, भस्म घेतलेला आहे, कापुराची मी इथे आरती बनवलेली आहे आणि तांदूळ, आणि हे मी गुलाबजल घेतलेलं आहे, दिवा घेतलेला आहे तुपाचा आणि हळद कुंकू वगैरे असं आपण मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. या दिवशी आपण उपवास करायचा आहे.
उपवास फळं खाऊन करू शकता किंवा उपवासाचा पदार्थ खाऊन करू शकता. कोणी कोणी निर्जळी करतं, कोणाला जमत असेल तर उपवास करा किंवा दोन वेळचं अन्न घेऊन पण तुम्ही ही पूजा करू शकता. आणि उपवास चार तारखेला, चार मार्चला उपवास जो सुरू होतो तो दुसऱ्या दिवशी आपण दुपारपर्यंत हा उपवास करायचा आहे. दुपारनंतर आपण पुन्हा देवाची पूजा करून, शिवशंकराची पूजा करून हा उपवास सोडायचा आहे. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करा, नाहीतर दोन वेळ अन्न घेऊनही तुम्ही देवाची पूजा करू शकता. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. मी पाट घेतलेला आहे, पाटावरती वस्त्र अंथरलेलं आहे. नंतर इथे मी शिवशंकराची प्रतिमा घेतली, त्याला हार घातलेला आहे. पाटाखाली रांगोळी काढलेली आहे, मी स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावरती हळद कुंकू अक्षता व फूल वाहिलेलं आहे. आता मी पूजेला सुरुवात करते. त्यासाठी आपण पहिले आचमन करायचं आहे. केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः असं तीन वेळा आचमन करायचं आहे आणि चौथ्यांदा गोविंदाय नमः म्हणून पाणी सोडून द्यायचं आहे. गणपती बाप्पाला ही सुपारी म्हणून गणपती बाप्पाला ठेवते आहे. आता आपण गणपती बाप्पाला स्नान घालूया. गणपती बाप्पाला आपण स्नान घालूया. जरा वरवर आपण हे शिंपडायचं आहे. त्यावेळेला आपण गणपती बाप्पाचं ओम गण गणपते नमः मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पाला मी हळद कुंकू वाहते, अक्षता वाहूया. नंतर गणपती बाप्पाला आपण दुर्वा वाहूया आपण. नंतर गणपती बाप्पाचं आवडतं फूल जास्वंदीचं ते आपण वाहूया. मी असं ठेवते म्हणजे आपल्याला गणपती बाप्पा सुपारी पण दिसेल. गणपती बाप्पाला आपण जानवं घालूया. नंतर हे कापसाचं वस्त्र आहे, ते वस्त्र घालूया आपण बाप्पाला. आता आपण गौरी मातेची पण पूजा करूया, त्यांनाही आपण हळद कुंकू वगैरे लावून घेऊया. आता गौरी मातेची पण पूजा करूया. गौरी मातेला गंध लावलेला आहे, हळद कुंकू लावते मी. गणपती बाप्पाला आपण दीप दाखवूया. आम्ही आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
अगरबत्ती ओवाळूया, मातेला पण ओवाळूया. आपण गणेशाची पूजा केलेली आपण आणि शंकर पार्वतीची प्रतिमा लावली, तिची पूजा केलेली आहे. आता मी तुम्हाला एक सांगते, जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही शंकर पार्वती गणपती या प्रतिमेची पूजा पण करू शकता. यथाशक्ती देवाची पूजा करायची. आणि आता मी शिवलिंगाची पूजा करणार आहे. जर तुमच्याकडे स्फटिकाचं शिवलिंग नसेल तर तुम्ही माती आणून त्या मातीचं शिवलिंग तयार करायचे आणि त्याची पूजा करायची. नसेल तर तुम्ही अशी फोटोची प्रतिमेची पूजा करून त्यातच आपण धन्यता मानायची आहे. मी हे माझ्याकडे असलेलं शिवलिंग घेतलेलं आहे. आता आपण याची पूजा करायला सुरुवात करणार आहोत. आता आपण शंकराच्या शिवलिंगाची अभिषेक करण्याआधी आपण हातामध्ये बेल, फूल, अक्षता घ्यायचे आहेत आणि ह्या शंकराला आपण शिवशंकराला, भोलेनाथाला आपण म्हणायचे आहे, हे शिवशंकरा, मी ही पूजा माझ्यासाठी व माझ्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी करत आहे आणि तू ती स्वीकार कर आणि त्यासाठी तू इथे ये व विराजमान हो, असं म्हणायचं आहे. आणि हे बेल, फूल, बेलाचं पान आणि फूल आणि अक्षता आपण इथे सोडून द्यायचे. आता आपण अभिषेक करायला सुरुवात करणार आहोत. आता शंकरावरती अभिषेक करताना त्याच्यावरती एक धार धरायची असते. प्रथम आपण जल, पाणी याचा अभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना आपण ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा आपण जप करायचा आहे. निदान पाच तरी वेळा असं म्हणायला पाहिजे आणि आपण जप करायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आपण पंचामृत तयार करायचं आहे आणि त्याचा अभिषेक करायचा आहे. पंचामृत कसं तयार करतात याचा माझा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही शोधा, तुम्हाला भेटेल आणि त्याप्रमाणे बनवा. हे पंचामृताचा मी जलाभिषेकाचा अभिषेक करत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी गुलाबजल घेतलेलं आहे, म्हणजे आपण भोलेनाथाला सुगंधित जलाने अभिषेक करायचा आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण साध्या जलाने पुन्हा अभिषेक करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचंय. आता मी इथे त्यांना स्थापन केलेलं आहे आणि हे जे पाणी आहे हे आपण झाडाला झाडाला घालायचं आहे पाणी. गौरी मातेला लाल फुल वाहून घेतलेलं आहे. आता आपण शिवशंकराला जानवं वाहूया. वस्त्र वस्त्र व्हायचे, सुगंधित इत्र अत्तर ते वाहूया आपण. आपण गंध लावूया. बेलपत्र व्हायचंय. बेलपत्र तुम्ही एक, तीन, सात, पाच असे अकरा असं व्हायचं. आणि ही पूजाविधी करताना ओम नमः शिवाय हा जप कंटिन्यू आपण मनामध्ये बोलत राहायचं आहे. आणि बेलपत्र वाहताना आपण अशा प्रकारे पिंडीवरती व्हायचं आहे. भस्म व्हायचं आहे आपण, नंदीलाही व्हायचं आहे, लावायचं आहे. आता मी सुपारी वाहते. आता याच्यावर जागा नाही तर तुम्ही असं इथे खाली ठेवू शकता. लवंग वाहते आहे. पान सुपारी जेवढं तुम्हाला त्याच्या आवडती फुलं फळं वाहता येतील तेवढं व्हायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही नं शिवलिंगावरती ज्या पण वस्तू वाहता लिंगावरती ज्या पण वस्तू वाहता त्या सगळ्या तुम्हाला निर्मल्यात घालाव्या लागतात. आणि प्रसाद जो दाखवता तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. रुईची फुलं वाहूया. सफेद फूल जास्त आवडतं म्हणून सफेद फूल वाहूया आपण शंकराला. हार घालूया आपण. आपण बेलाचं फळ असतं ते व्हायचं आहे. नंतर त्याचं शंकराचं आवडतं फूल कमळ, निळ्या रंगाचं कमळ, ते कमळ व्हायचं आहे. मिठाई ठेवा प्रसादीला. फळांचा नैवेद्य ठेवलेला आहे मी. अगरबत्ती ओवाळूया गौरी मातेला.
माझ्याकडे हा डमरू आहे, डमरू वाजवते आहे. तो भोलेनाथाचं आवडतं वाद्य आहे हे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फरींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. आता आपण आरती करूया. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू पंचारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ही आरती तुम्ही म्हणायची आहे. आणि शंकराला कापुराची आरती जास्त प्रिय आहे, म्हणून मी कापुराची आरती मी ओवाळलेलं आणि आरती आपण पूर्ण म्हणायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण पूजा करायची आहे. वेगवेगळ्या मिठाया ठेवा, शिऱ्याचा प्रसाद ठेवा. दक्षिणा आपल्याला द्यायची आहे. ही दक्षिणा आपण गणेशाजवळ ठेवायची आणि नंतर मग ही दुसऱ्या दिवशी आपण ब्राह्मणाला द्यायची आहे. मी दक्षिणा घेतल्या, त्याच्यावरती हळद, कुंकू आणि अक्षता पण घेते आहे. ही आपण इथे ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपण ती ब्राह्मणाला द्यायची. हातात जल घ्यायचं आहे आणि जल घेऊन आपण देवाला म्हणायचं आहे, हे भोलेनाथा, मी तुझी जी यथाशक्ती पूजा केलेली आहे ती तू पावन करून घे, मान्य करून घे व माझ्या हातून काही चूक झाली असेल त्याला मला मला माफ कर, क्षमा कर व तुझी कृपादृष्टी आमच्यावर ठेव. प्रसन्न हो व आम्हाला आमचे मनोरथ पूर्ण कर. आणि हर हर महादेव. आणि हे पाणी जे आहे ते तुम्ही तामनामध्ये सोडून द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी पण याची आरती करायची आहे पूजा करून. नंतर मग रात्री पुन्हा रात्रीचा मध्यरात्री म्हणजे रात्र, त्या दिवसाची रात्र म्हणजे ती शिवरात्री असते. त्या शिवरात्रीच्या वेळेला ती वेळ आहे पूजेची, त्याला म्हणतात निश्चित काळ. ती वेळ आहे बारा सव्वीस ते रात्री एक पंधरा. त्यावेळेलाही तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जमलं तर तुम्ही पूजा करू शकता, कारण त्यावेळेला जी पूजा करतो ती शंकराला लवकर फळते, आपल्याला त्याचं फळ मिळतं. त्यावेळेला लोक जागरण करतात त्या दिवशी शिवरात्री म्हणून त्या रात्री जागरण करतात, कथा ऐकतात.
महामृत्युंजय जप करतात, स्तोत्र बोलतात. तर तुम्हीही तुम्हाला जमत असेल तर करायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी पाच मार्च दोन हजार एकोणीसला पुन्हा सकाळी स्नान स्नानादी व्हायचं आहे आणि आपण हे जे मांडलेलं आहे तिथे पुन्हा पूजा करायची, हळद कुंकू व्हायचं आहे, आरती करायची आहे. त्याप्रमाणे पुन्हा तुम्ही सकाळची पूजा झाल्यानंतर पुन्हा तिनसांजेला पण तुम्ही म्हणजे सूर्य मावळच्या आधी पुन्हा पूजा करायची आहे आणि उपवास सोडायचा आहे. उपवास कसा करायचा? उपवास तुम्ही फळं खाऊन करू शकता किंवा ज्यांना नाही जमत त्यांनी दोन वेळेला अन्न घेऊन पण ही पूजा अर्चा करू शकता. तुम्हाला जमत असेल त्याप्रमाणे तुम्ही उपवास करायचा आहे आणि ही पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सूर्यास्ताच्या आधी हे जे आपण काही मांडलेलं आहे त्याची जी फळं जी प्रसाद म्हणून खायची आहेत आपण, आणि शिवलिंगावरती जे काही निर्माल्य वगैरे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये व्हायचं आहे, तलावात सोडायचं आहे. मातीचं शिवलिंग केलं तर तेही झाडाखाली किंवा तलावामध्ये तुम्ही सोडायचं आहे, विसर्जन करायचं आहे. आणि जर असं मार्बलचं स्फटिकचं वगैरे जे शिवलिंग आहे ते आपण उचलून ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला सोपी साधी सरळ पूजा दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि अशी ही भोलेनाथाची पूजा तुम्हीही करा. आजच्या कष्टमय जीवनात सुखशांती प्राप्त करण्यासाठी ही पूजा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्हीही करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लाईकचं बटन तुम्ही नक्कीच दाबा. हर हर महादेव.